नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी अतीशय सुंदर, सोपे व आकर्षक उखाणे घेऊन आले आहे. श्रीरामांची भक्ती करून शबरी झाली अमर. श्रीरामांची भक्ती करून शबरी झाली अमर, रावांना लागू दे माझी सारी उमर. भाद्रपदात करते गौरी गणपतीची पूजा. भाद्रपदात करते गौरी गणपतीची पूजा, राव आहेत माझ्या सौभाग्याचे राजा. विशाल सागराला भेटण्यासाठी खळखळ वाहते सरिता. विशाल सागराला भेटण्यासाठी खळखळ वाहते सरिता, रावांचे नाव घेते खास तुमच्याकरिता. गणपतीची करते आराधना, सौभाग्याचे मागते दान. गणपतीची करते आराधना, सौभाग्याचे मागते दान, रावांची पत्नी असण्याचा मला वाटतो अभिमान. हाताने करावे काम, मुखाने म्हणावे राम. हाताने करावे काम, मुखाने म्हणावे राम, रावांच्या संसारात माझे चारही धाम. शब्दही पडतील अपुरे एवढी गणरायांची महती. शब्दही पडतील अपुरे एवढी गणरायांची महती, राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. आईने लावले संस्कार, वडिलांनी दिले शिक्षण. आईने लावले संस्कार, वडिलांनी दिले शिक्षण, रावांना सुखी ठेव म्हणून गणरायांचे करते औक्षण. दिसते तसे नसते म्हणूनच जग फसते. दिसते तसे नसते म्हणूनच जग फसते, रावांचे घर मला स्वर्गासारखे भासते. शिवरायांच्या स्वराज्यात मावळ्यांना होती शिस्त. शिवरायांच्या स्वराज्यात मावळ्यांना होती शिस्त, रावांशी लग्न करून जीवन जगते मस्त. आईसारखी माया आणि वडिलांसारखे लक्ष. आईसारखी माया आणि वडिलांसारखे लक्ष, राव माझ्या सुखासाठी नेहमीच असतात दक्ष. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखे इतर भन्नाट उखाणे पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टला नक्की भेट द्या.